नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपल्याला ज्या काही आपल्या कॉमन मिस्टेक्स आहेत, कशातल्या, जेव्हा आपण इंग्रजीचं नकारार्थी वाक्य बनवतो त्यास आपण कॉमन मिस्टेक्स या लेक्चरमधून आपण रिमूव्ह करणार आहोत. बघा, मी तुम्हाला एक एक कन्सेप्ट क्लिअर करून देणार आहे. जे जिथं तुम्ही चुका करता त्याच फक्त मिस्टेक्स मी तुम्हाला तुम्हाला शो करून देणार आहे. बघा, त्याच्यामध्ये आहे काळांमध्ये पहिले दोन काळ कुठले, सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल पास्ट टेन्स. बघा, बाकीच्या काळांमध्ये तुम्हाला टू बीचे रूप आढळून जातील. जसं की बघा, फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स सांगतो. आता याचं सूत्र काय, subject plus am is are, नंतर काय V one plus I N G plus object. Normally काय, ह्याच्यानंतर तुम्हाला नॉट लावायचा असेल, नंतर मग हे सगळं, राईट. पण तसा प्रकार ह्या सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल पास्ट टेन्स मध्ये नाही, कारण की इथं ह्याचं सूत्र काय आधी समजून घ्या. कशाचं, सिम्पल प्रेझेंट टेन्सचं. बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्सचं सूत्र काय आहे, सब्जेक्ट प्लस व्ही वन, त्याला एस किंवा ई एस प्लस ऑब्जेक्ट. आणि सिम्पल पास्ट टेन्सचं काय, subject plus V two plus object. आता ह्याच्यामध्ये टू बीचं रूप कुठलंच नाही. डायरेक्टली काय आलंय, सब्जेक्ट नंतर काय आलंय, वर्बचं सेकंड फॉर्म, मग sorry first form simple present tense मध्ये आणि सिम्पल पास्ट टेन्स मध्ये वर्बचं सेकंड फॉर्म. ह्याच्यामध्ये कुठं टू बीचं रूप आहे का, नाही. तर मग ह्यांच्या ह्याच्यात निगेटिव्ह, ह्या दोघांचं निगेटिव्ह करताना तुम्हाला काही टू बीच्या रूपांचं तुम्हाला काय की मदत घ्यावी लागते. मग कुठले आहे, डू आणि डज आणि डीड. फक्त हे जे दोन काळ आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह असेल, वर्बल क्वेश्चन असेल आणि डब्ल्यू एच असेल, त्यासाठी तुम्हाला do, does आणि डीडचा वापर करावा लागतो. बघा, आज आपण फक्त निगेटिव्हच बघणार आहोत, वर्बल नाही आणि डब्ल्यू एच नाही. बघा, आता तुम्हाला मी इथं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं निगेटिव्हचं सूत्र लिहून देतो. सब्जेक्ट do oblique does, ह्याला ह्याच्यानंतर नॉट, नंतर व्ही वन प्लस ऑब्जेक्ट. बघा, I, we, you, दे असताना काय वापरायचंय, do not, आणि ही, शी, इट आणि नेम असताना डज not. बघा, हे वरचं हे खालचं इथं वरी घ्यायचं नाही आणि हे इथं घ्यायचं नाही. हे पाठच करा. तुम्हाला काय करायचंय, I we you they असेल तर do not आणि ही शी नेम असेल तर डज not. बघा, हे झालं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं. हे पाठच करा, लिहून घ्या आणि ह्यानुसारच तुम्ही त्याची वाक्यरचना बनवा. आता ह्याच्यानंतरचं आहे तुमचं सिम्पल पास्ट टेन्स. बघा, सिम्पल पास्ट टेन्सचं तुम्हाला सूत्र लिहून देतो आधी. सी, इथं काय केलंय आपण, सब्जेक्ट नंतर डायरेक्टली वर्बचं सेकंड फॉर्म आणि ऑब्जेक्ट. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, याचं निगेटिव्ह बनवताना तुम्हाला डीड नंतर नॉट आणि नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि मग ऑब्जेक्ट. काही विद्यार्थी काय करतात किंवा काही लोक काही लोक इथं कॉमन मिस्टेक करतात, इथं वर्बचं सेकंड फॉर्म घेतात. वर्बचं सेकंड फॉर्म नाही घ्यायचं तुम्हाला, तिथं वर्बचं फर्स्ट फॉर्म म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप घ्यायचंय. कारण का ऑलरेडी तुम्ही इथं काय केलंय, डूचं सेकंड फॉर्म घेतलेलं आहे ना, do did done. आता इथं याचा अर्थ तुम्ही वर्ब म्हणून करणे होतो, पण ज्यावेळेस टू बीचा तुम्ही वापर करता त्याचा अर्थ तिथं काहीच होत नाही, फक्त टू बीचं रूप म्हणून तो तिथं रोल प्ले करतो. हा लक्षात, did not, हा लक्षात, did not नंतर जे तुम्ही वर्ब वापरणार ते फर्स्ट फॉर्म येणार. हे तुमची कॉमन मिस्टेक असते, लक्षात ठेवा. इथं फर्स्ट फॉर्म येणार, सेकंड फॉर्म येणार नाही. आता ह्याच्यानंतर बघा निगेटिव्ह बनवताना आता काही जसे की बघा परफेक्ट फ्युचर टेन्स, ह्याचं सूत्र काय, subject plus will oblique shall plus have plus V three plus object. आता ह्याच्यात तुम्हाला निगेटिव्ह लावायचं आहे, निगेटिव्ह वर्ड्स तुम्हाला ऍड करायचं आहे. काही लोक काय करतात, हिथं घेतात, काय नॉट हॅवच्या नंतर, म्हणजे बघा I will have not gone there, हे तुमचं रॉंग आहे. तुम्हाला विल कुठे घ्यायचंय बघा, सॉरी not कुठे घ्यायचंय, I will not have, म्हणजे ह्याच्या आणि ह्याच्या मध्ये नॉट घ्यायचंय. ओके, तसंच should have आहे, मस्ट have आहे, नंतर वुड have आहे, नंतर माईट have आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला नॉट नाही घ्यायचं. ह्या दोन्हींच्या, ह्या शुड आणि हॅवच्या मध्ये तुम्हाला काय करायचंय? Not add करायचंय. ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये नॉट, ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये नॉट, ह्याच्यात आणि ह्याच्यात not add करायचंय. हा लक्षात. ह्याच्यानंतर तुम्हाला नॉट घ्यायचं नाही. हा लक्षात. खूप सोपा कन्सेप्ट आहे. बघा, हे तुमचं क्लिअर करून दिलं. आता ह्याच्यामध्ये काही जे वर्ड्स आहेत ते की निगेटिव्ह आहेत. बघा कुठले कुठले, जसं की नथिंग झालं, नोबडी झालं. हे काय करतात, तुमचं निगेटिव्ह अर्थ तुम्हाला शो करतात वाक्याचा. जसे की बघा, पहिलं काय आहे तुमचं? नथिंग. बघा, लक्षात घ्या, कन्सेप्ट खूप सोपे असतात पण आपण तिथं बारीक चुका करतात, म्हणजे कॉमन मिस्टेक करतो. जसे की बघा, तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. I get nothing. नथिंगचा अर्थ काय? काही नाही, बरोबर. आता I get nothing म्हणजे काय? मला काही मिळत नाही, बरोबर. हा त्याचा अर्थ आहे. तुम्ही ह्या एक पद्धतीने बनवू शकता निगेटिव्हचं. त्याची एक दुसरी एक पद्धत आहे बघा. आता हे वाक्य कुठलं आहे, कुठल्या काळातलं आहे? Simple present tense. तर मग बघा, I do not get anything, बरोबर, मला काही मिळत नाही. बघा, आता हे तुम्ही इथं वापरले, बरोबर. आता ह्याला तुम्ही सब्जेक्ट म्हणून पण वापरू शकता किंवा ऑब्जेक्ट म्हणून पण वापरू शकता. बघा, nothing will have to be done म्हणजे काही करावं लागणार नाही, काही करावं लागणार नाही. म्हणजे इथं काय, कशामुळे वापरले आपण? ऑब्जेक्ट म्हणून वापरले. ज्यावेळेस नथिंग, नोबडी, नन, नोवेअर हे असे शब्द येतात, त्याच्यानंतर वाक्यामध्ये परत नॉट घ्यायचा नाही. ओके, एकदाच नॉट आहे म्हणजे हे वाक्य तुमचं काय आहे? निगेटिव्ह आहे. हा लक्षात. आता इथं या वाक्यामध्ये नॉट घेतलेला आहे आपण, पण नथिंगच्या ऐवजी काय घेतलेलं आहे आपण? एनिथिंग. हा लक्षात. हा नथिंगचा वापर आहे, लक्षात घ्या. नथिंग पण एक तुमचं निगेटिव्ह वर्ड आहे, त्याचा वापर बघितला का तुम्ही? I get nothing असंही तुम्ही वापरू शकता किंवा असं एनिथिंग वापरून पण त्याचं तुम्ही निगेटिव्ह करू शकता. त्याच्यानंतर आहे बघा काय, त्याच्यानंतरचा निगेटिव्ह वर्ड्स आहे तुमचा नोबडी. बघा, आता नोबडी काय आहे? तुमचं डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन आहे, म्हणजे विभाजक सर्वनाम आहे. बघा, तर कर्ता म्हणून पण वापरू शकता तुम्ही. नोबडी, नन, नो वन, सगळ्यांचा अर्थ एकच, काय? कोणीही नाही. बघा, ह्याला तुम्ही सब्जेक्ट म्हणून पण वापरू शकता. नोबडी नोज म्हणजेच काय? कोणालाच माहिती नाही. आता तुम्हाला जर असं म्हणायचं की कोणालाच माहिती नाही, तर मग ह्याला तुम्ही कसं म्हणणार? याची वाक्यरचना कशी बनवणार तुम्ही? नोबडी न वापरता नाही बनवू शकत, आहे की नाही? कोणालाच माहित नाही म्हणजे नोबडी नोज, म्हणजेच तुम्हाला नोबडी हे काय तुमचं निगेटिव्ह वर्ड्स आहे. हे तुमचं काय करतं? निगेटिव्ह अर्थ त्याच्यातनं दाखवतं, म्हणजे कुणालाच माहित नाही. बघा, Nobody will be allowed to go म्हणजे कोणालाच जाण्याची परवानगी दिली जाणार नाही. आलं लक्षात? आता इथं तुम्ही नॉट नाही घेऊ शकत. आता जर इथं तुम्हाला नॉट घ्यायचं असेल तर मग ही वाक्यरचना कशी येईल? Anyone will not be allowed to go. पण हे थोडंसं आपल्याला अनकम्फर्टेबल वाटतं, मग त्यासाठी तुम्हाला काय वापरायचं आहे? नोबडी. ओके, त्याच्यानंतरच पहा, त्यानंतरचा कन्सेप्ट आहे बघा कुठला तुमचा, नोवेअर. काय? नोवेअर. नोवेअर म्हणजे काय? कुठेही नाही. बघा, जोपर्यंत तुम्हाला निगेटिव्ह वर्ड्स कुठले कुठले असतात हे तुम्हाला माहीत होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याचा अर्थ व्यवस्थित तुमच्या लाईफमध्ये किंवा बोलताना, इंग्रजी बोलताना किंवा लिहिताना तुम्ही समजू शकणार नाही. त्यासाठी त्याचा परफेक्ट तुम्हाला निगेटिव्हचा अर्थ माहिती असला पाहिजे. पण ज्यावेळेस तुम्ही निगेटिव्ह वर्ड्स एकदा वापरता, परत तुम्हाला त्याच्यामध्ये दुसरा निगेटिव्ह वर्ड्स नाही घेता येत एका वाक्यामध्ये. बघा, त्याच्यानंतरचा आहे नोवेअर. नोवेअर म्हणजे काय? कुठेही नाही. बघा, they have they have gone nowhere since morning. म्हणजेच बघा, ह्याच्यामध्ये काय आलंय? नो आलाय. मग ह्याच्यात परत तुम्हाला हॅवच्या नंतर नॉट नाही घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय होता? आज सकाळपासून ते कुठेही गेलेले नाही आहे. काय? आज सकाळपासून, सॉरी, सिन्स मॉर्निंग टुडे.
म्हणजे आज सकाळपासून ते कुठेही गेलेले नाही आहेत. नोवेअर म्हणजे काय? कुठेही नाही. आता ह्याच्यानंतरचा जो शब्द आहे तुमचा नेवर. काय? नेवर पण काय होतं की तुमचा निगेटिव्ह वर्ड्स आहे, म्हणजे कधीही नाही. काय? कधीही नाही. बघा, तुम्ही असं म्हणता ना मी कधीच दुपारी झोपत नाही, म्हणजेच I never sleep in the afternoon, आहे की नाही? I never sleep in the afternoon म्हणजे मी दुपारी कधीच झोपत नाही. आलं लक्षात? किंवा तुम्ही असेही म्हणू शकता, he will, बघा वाक्यरचना सांगतो, he will never tell anything. तो कधीच काही, एनिथिंग म्हणजे तो कधीच काही सांगणार नाही. विल, बघा आता हे काय तुमचं नेवर. बघा अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता हे जर वाक्य जर तुम्हाला नेवर न वापरता जर तुम्हाला बनवायचं असेल तर कसं बनवणार? मग सुरुवातीला तुम्हाला एवर, I don't not, आहे की नाही, स्लीप, आणि पुढचं वाक्य आहे ever I don't sleep in the afternoon. पण हे बोलणं थोडंसं आपल्याला अनकम्फर्ट अनकम्फर्टेबल म्हणजेच काय अनौपचारिक. लक्षात घ्या, I never sleep in the afternoon, हा नेवर म्हणजेच काय कधीही नाही. बघा काही शब्द असे आहेत की त्यांना तुम्ही I am म्हणजे वापरून पण तुम्ही निगेटिव्ह करू शकता. काही शब्द असे आहेत की अन वापरून पण तुम्ही निगेटिव्ह करू शकता, पण त्यांचा अर्थ निगेटिव्हच होतो. बघा काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण एक असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.